नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, निवडणूक आयोगाकडून लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा अजून घोषित झालेल्या नाही, मात्र आश्वासनाचा पाऊस मात्र विविध राजकीय पक्षाकडून पडत असल्याचं आपल्याला दिसून येते. तर श्रीमान राहुल गांधी यांनी किमान दहा लाख पदे भरणार असं तरुणांना आश्वासन दिलेलं आहे. यासंबंधीच सविस्तर अशी बातमी या आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. बेरोजगारी आणि महागाई हे मुख्य मुद्दे सोडून माध्यमांनी चीन, पाक, क्रिकेट, बॉलिवूडकडे लोकांचे लक्ष व वळविले आहे असं श्रीमान काॅग्रेस नेते राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी यासाठी किमान दहा लाख पदे बेरोजगारी हटवण्यासाठी आम्ही सत्तेत आल्यास भरू असं आश्वासन देखील दिले आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, केंद्रातील काही रिक्त पदाचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. एकूण केंद्रातील अठ्ठ्याहत्तर विभागामध्ये नऊ लाख चौसष्ट हजार पदे रिक्त आहेत. आणि बघा, काही त्यामधला आपण विवरण बघा. चौवेचाळीस पॉईंट एकोणपन्नास बेरोजगार वीस ते चोवीस वर्ष वयातील तरुण सध्या आहे. तसेच पंचेचाळीस वर्षातील हा सर्वाधिक बेरोजगारीचा दरसुद्धा या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तीनपैकी एक पदवीधर बेरोजगार आहे. दोन बेरोजगाराची प्रत्येक तासाला आत्महत्या होते आणि पंधरा हजार सातशे त्र्याऐंशी बेरोजगारांनी आतापर्यंत आत्महत्या केल्याचा माहिती देखील या निमित्तानं समोर येत आहे. आणि हीच बेरोजगारी नष्ट करण्यासाठी काँग्रेसकडून दहा लाख दहा लाख रिक्त पदे भरण्याचं तरुणांना आश्वासन देखील दिलं गेलं आहे. इंडिया आघाडी युवकासाठी नोकऱ्याचे बंद झालेले दरवाजे उघडेल असे काँग्रेसचे नेते श्रीमान राहुल गांधी यांनी म्हटले आहे. भाजपने सातत्याने कंत्राटी पद्धतीला चालना दिल्याचा आरोपही यावेळी त्यांनी केल्याचं आपल्याला दिसून येते. पंधरा प्रमुख विभागामध्ये तीस टक्केहून अधिक पदे रिक पदे का रिक्त आहेत यांचं उत्तर देखील केंद्र सरकारकडे आहे का, असा कायमस्वरूपी आहे का असा प्रश्न विचारून देखील त्यांनी केंद्र सरकारवर आरोप केलेला आहे. कायमस्वरूपी नोकऱ्या देणे हे ओझे समजणारे केंद्र सरकार सातत्याने कंत्राटी पद्धतीला प्रोत्साहन देत आहे. जिथे ना सुरक्षा ना सन्मान या रिक्त पदावर देशातील तरुणांचा हक्क आहे आणि ही पदे भरण्यासाठी आम्ही ठोस योजना तयार केली आहे. तरुणासाठी नोकऱ्याचे बंद दरवाजे उघडण्याचा इंडिया आघाडीचा संकल्प आहे असंही श्रीमान राहुल गांधी काॅग्रेस नेते यांनी यावेळी बोलताना आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी अनेक अशी माहिती आपण आपल्या चॅनलवर पाहू शकता. तर आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.